पथदिवे असून अडचण नसून खोळंबा. अंगारकी चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर दुभाजकातील बंद पथदिवे तात्काळ सुरू करा, भीमाशंकर दारुवाले यांची मागणी. राजूर येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या दुभाजकात पथदिवे बसवलेले असून ते गेल्या 6 महिन्यापासून बंद पडलेले आहेत. पथदिवे असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती झाली असून तात्काळ हे पथदिवे दुरुस्त करून सुरू करावे, अशी मागणी रुद्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष भीमाशंकर दारुवाले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. प्रसिद्धीत दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की जालना ते राजूर या रस्त्यावर नवीन पथदिवे बसवण्यात आलेले आहेत, मात्र अद्याप सुरू करण्यात आलेले नाही. तसेच मुख्य बाजारपेठेत असलेल्या पथदिवे बऱ्याच दिवसापासून बंद अवस्थेत आहेत. काही पथदिवे वाऱ्यामुळे वाकलेले आहेत. यामुळे रात्री अंधार पसरला असतो. यापूर्वी छोटे मोठे अपघात घडले आहेत. पुढेही अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आगामी अंगारिका चतुर्थीला लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे अंधाराचा सामना भाविकांना करावा लागतो. भाविकांची गैरसोय लक्षात घेऊन सदरील पथदिवे सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.